नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. भारताने अणुशक्तीमध्ये खूप मोठी पावलं यापूर्वी टाकली. अगदी स्वातंत्र्य मिळाल्यापासून पहिल्या पंतप्रधानांनी ह्या प्रकारामध्ये लक्ष घातलं आणि एक भारताकडे ही कपॅसिटी पाहिजे, क्षमता असली पाहिजे हा उद्देशाने ज्याला म्हणू आपण नागरी उद्देशासाठी म्हणून अणु प्रकल्पाची सुरुवात त्यांनी काढली, एक प्रकारे मुहूर्तमेढ रचली असं आपल्याला म्हणता येईल. पण त्याच्यामध्ये कळस जर का कोणी चढवला असेल तर तो नरेंद्र मोदींनी चढवला असा आता इतिहास साक्ष होणार आहे. ह्याच्यामधलाच एक महत्वाचा टप्पा जो होता तो भाजपचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये झाला. पहिला अणुस्फोट पोखरण इथे श्रीमती इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली झाला. त्याच्यानंतरचा दुसरा अणुस्फोट महत्वाचा होता आणि तो करण्यामध्ये सगळेच जण कुचराई करत होते. खुद्द इंदिरा गांधी सुद्धा धजावल्या नाहीत तो स्फोट घडवून आणण्यासाठी 80च्या दशकामध्ये, हे इतिहास सांगतो. परंतु अत्यंत धाडसानी पावलं टाकत आणि एक मोठी धोका पत्करत अटल बिहारी सरकारने हा निर्णय घेतला, तो अंमलात आणला. त्यानंतर अमेरिकेने आपल्यावरती आर्थिक निर्बंध लागू केलेले होते, तुम्हाला आठवतंय. आणि तेव्हा जे अनिवासी भारतीय परदेशामध्ये राहत होते त्यांनी धडाधड डॉलर भारतामध्ये पाठवले, मायदेशी पाठवले आणि आपल्या देशाला कुठेही परकीय चलनाची तड लागू नये, उणीव भासू नये, चणचण भासू नये म्हणून सर्व भारतीयांनी त्याच्यामध्ये योगदान दिलेलं होतं, तुम्हाला आठवत असेल. कारण हा एक अतिशय आनंदाचा क्षण भारताकडे होता. संरक्षण करायचं असेल पाकिस्तान सारख्या देशाकडून आणि चीन सारख्या शेजाऱ्याकडून तर तुमच्याकडे अणुबॉम्ब असला पाहिजे, हे एक तत्व म्हणून भाजपाने मान्य केलेलं होतं. आणि त्यानुसार वाजपेयींच्या हातामध्ये सत्ता आली आणि त्यांनी पहिलं पाऊल पहिल्या 13 दिवसामध्ये उचललेलं तुम्हाला आठवत असेल. त्यानंतर मग मोदींनी या सगळ्याला जी चालना दिलेली दिसली आपल्याला, त्याच्यामध्ये आज भारताचं जे धोरण आहे, म्हणजे आजच्या घडीला जर का तुम्ही बघाल तर भारत अणुशक्ती किती वापरतो? अणुशक्ती म्हणजे अणुशक्तीवर आधारित असलेली वीज, त्याचं जे उत्पादन आहे त्याचं प्रमाण आज फक्त 1.8% म्हणजे 2% सुद्धा नाहीये असं आपण सेफली म्हणू शकतो. पण आता हेच प्रमाण जे आहे ते खूप मोठं करण्याचं मोदींनी त्यांचं एक आयोजन नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यानुसार आजची क्षमता जर का काहीतरी 8000 मेगाटन असेल तर ती जवळजवळ 100 गिगाटन पर्यंत गिगा वॉट्स पर्यंत नेण्याचा हा त्यांनी प्रकल्प घातलेला आहे. आणि मग त्याच्यासाठी जे काही आवश्यक असेल ते ते करत तुमच्या कायद्यांमध्ये सुधारणा असेल किंवा इतर पावलं सरकारने जर का काही टाकायची असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा मोदींनी लक्ष घातलंय. मला वाटतं गेल्याच वर्षी फास्ट ब्रीडर रिॲक्टर FBR वरती भारतामध्ये बऱ्याच प्रमाणात संशोधन झालेलं होतं. प्लुटोनियम वापरून अणु त्या काळापर्यंत केवळ युरेनियम वापरलं जायचं, 238 पासून सुरुवात करून 235 मिळवायचा आणि मग त्यातून इतर जे वापर तुम्हाला जमतील तसे तसे तुम्हाला करता येत होते. पण त्याचा जो बाय प्रॉडक्ट बनायचा प्लुटोनियम, त्याच्यामधून फास्ट ब्रीडर रिॲक्टर्सची निर्मिती करण्याचा मध्ये यश पहिल्यांदा रशियाला आलं आणि आता भारताला सुद्धा आलं. त्याच्याच उद्घाटनासाठी गेल्या वर्षी मोदी कल्पकम इथल्या त्या प्रकल्पाच्या ठिकाणी भेट दिली त्यांनी आणि त्यांनी तीच एक अपेक्षा व्यक्त केली होती. आता ह्याचा पुढचा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये भारत थोरियम वापरून आपल्याला हे करता येईल का ह्याच्यावरती संशोधन सुरू झालंय. याचं कारण असं की थोरियम भारतामध्ये मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. म्हणजे संपूर्ण जगाचा तुम्ही विचार केला तर 7%, जवळजवळ 7% थोरियम हे भारतामध्ये उपलब्ध आहे. आणि तो त्याचा वापर जर का आपल्याला अणुविजेसाठी करता आला तर भारत एक स्वयंपूर्ण राष्ट्र बनेल या प्रकल्पासाठी. आणि म्हणून त्याच्यावरती मोदींनी लक्ष केंद्रित केलंय. तुम्हाला जर का 100 गिगा what पर्यंत जायचं असेल तर तुम्हाला 2047 सालापर्यंत तर तुम्हाला ही पावलं उचलायला लागतील. आता ह्याच्याच जोडीने दुसऱ्या ज्या काही गोष्टी केल्या गेलेल्या, मनमोहन सिंग सरकारनी 1-2-3 अग्रीमेंट न्यूक्लिअर डील केलं, आठवत असेल तुम्हाला, प्रेसिडेंट बुश इकडे आलेले होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये डील झालं. बुश यांनी भारताची फार वाहवा केली त्यावेळेला आणि भारताचं गणितामधलं जे योगदान आहे त्याच्यावरतीही ते चांगले शब्द बोलले. मला आठवतंय एकाही उपस्थित भारतीय मान्यवरांनी त्याच्यावरती टाळी सुद्धा वाजवली नाही, कारण ते मान्य केलं तर हिंदू परंपरेनुसार ते सगळे गणिताचा अभ्यास करणारे लोक इथे होते आणि त्या परंपरेचं आपण उदात्तीकरण करू या भीतीने कोणीही टाळी सुद्धा वाजवलेली नव्हती. तेव्हा हे सगळे जे श्रेय घेतात ना की आम्ही केलं आम्ही केलं, अणु अमुक झालं, तसं त्यांचं काही योगदान नाहीये. इंदिराजींनी ज्या काळामध्ये तो निर्णय घेतला तो स्तुत्य होता, परंतु त्याची जी कंपेलिंग रिझन्स होती त्याच्यावरती खरं म्हणजे एक व्हिडिओ सुद्धा करता येईल अशी परिस्थिती आहे. एक वेगळं राजकारण, आंतरराष्ट्रीय राजकारण त्या टॅकल करत होत्या आणि भारत हा रशियाच्या त्यावेळी गटामध्ये सामील झालेला होता. एवढी हिंट तुम्हाला पुरेशी आहे त्याच्याबाबत. आज परिस्थिती बदललेली आहे भारताची आणि आपल्याला जर का हे मोठे टप्पे गाठायचे असतील, हे टप्पे कशासाठी गाठायचे तर अणुवीज जी आहे ती क्लीन एनर्जी मानली जाते. क्लीन एनर्जी अशासाठी की तिच्यामधून प्रदूषण होत नाही आणि मग ते त्याचा वापर जर का तुम्ही कारखानदारीसाठी किंवा रोजच्या वापरासाठी सिव्हिल यूजसाठी जर का करायचं म्हटलं तर मग तुम्हाला एक जसं मोदींनी सोलर एनर्जीवरती सुद्धा भर दिलेला आहे आणि अशाच प्रकारे एकूण 2047 सालापर्यंत भारतामध्ये जी वीज वापरली जाईल त्याच्यातला एक मोठा हिस्सा सोलर एनर्जी मधून आपल्याला प्राप्त होणार आहे. तीच परिस्थिती या न्यूक्लिअर एनर्जीची होणार आहे आणि यासाठी मग अनेक पावलं उचलली गेलेली आहेत. जे मी म्हटलं तसं आता पुढचा टप्पा जो आहे तो थोरियमचा असणार आहे. ह्या सगळ्या दरम्यान मोदींनी 2014 सालापासून अथक प्रयत्न केले की न्यूक्लिअर सप्लायर ग्रुपमध्ये भारताचं नाव जोडा तुम्ही, आणि त्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न जे आहेत ते खरोखर वाखाणण्यासारखे आहेत. त्याला अजूनपर्यंत यश आलेलं आहे असं नाही. त्या ग्रुपमध्ये जर का भारताचं नाव अंतर्भूत झालं तर एक तर तुम्हाला ते जे इक्विपमेंट बनवणारे लोक आहेत त्यांच्याकडून सामान घेता येतं आणि तुमचं सामान हे जगामध्ये इतरांना देता येतं. पण ह्या दोन्हीवरती बंदी आहे, कारण आपण NSG ग्रुपमध्ये नाही होत. आणि म्हणून तुम्हाला आठवत असेल ऑस्ट्रेलियाने आपल्याला इंधन देण्याला नकार दिलेला होता. एक रशिया असा आहे की ज्यांनी आजपर्यंत मैत्रीचा हात पुढे केलेला आहे. गेल्याच वर्षी मला वाटतं मोदी आणि पुतीन यांच्यामध्ये जो समझोता झाला त्याच्यात 6 आणखी न्यूक्लिअर रिॲक्टर बनवण्यासाठी रशिया मदत करेल म्हणून पुतीन यांनी संकल्प सोडलेला होता. आता पोटशूळ जो आहे मोदी विरोधकांना तो कशासाठी उठला आहे ह्याचा तुम्ही विचार करा. कारण ज्या वेळेला मोदी ट्रम्प यांना भेटायला गेले 13 फेब्रुवारीला, 13 आणि 14 फेब्रुवारीला जॉईंट स्टेटमेंट पण आलं त्याच्यावरती, त्याच्यामध्ये अनेक गोष्टीचं कसं सहकार्य वाढवणार, बिझनेस वाढवणार, हे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या असतात. पण त्यामध्ये काही 4 गोष्टी लिहिल्या गेलेल्या नव्हत्या आणि तो सर्वात मोठा मुद्दा होता तो अणुसहकार्याचा. अणुसहकार्याच्या बाबतीत ट्रम्प यांनी मोदी सरकारने घेतलेली जी पावलं आहेत त्याची प्रशंसा केली आणि यामध्ये अमेरिकन कंपन्या उत्सुक आहेत भारतात यायला हे मोदींना सांगितलं. परंतु त्याच्यामधली जी एक अडचण होती ती अडचण सुद्धा त्यांनी बोलून दाखवली. त्याच्यावरती आपल्याला काय प्रयत्न करता येतील त्याचं आश्वासन मोदींनी दिलं, त्याबद्दल मी बोलते. परंतु एक 28 फेब्रुवारीला, म्हणजे 2 आठवडे झाले मोदींच्या भेटीनंतर, मराठी पत्रकार राजू परुळेकर यांचं एक ट्विट, ते नाव तरी निदान राजू परुळेकर दिसतं त्याच्यावरती, तेच ते गृहस्थ आहेत का मला कल्पना नाही, पण त्याच्यामध्ये त्यांनी त्या ट्विटमध्ये सगळा पाढा वाचलेला आहे आणि त्याच्यामध्ये मोदी सरकार कसं खाजगीकरण करणार अणुवीज निर्मितीचं, त्या सगळ्या क्षेत्राचं, ह्याच्यावरती त्यांनी अश्रू ढाळलेले तुम्हाला दिसतील. आता यांना त्यांचा एक तो कुठला तो कार्यक्रम रोखला, सारस्वत बँकेने स्पॉन्सरशिप दिली, सावरकरांवरती काहीतरी बोलायचं, अण्णांपरत काहीतरी मी आता उपोषण करतो म्हणायचं वगैरे वगैरे सगळे प्रकरण ती चाललेली असतात, ती असो चालली तरी. पण हे जे ट्विट आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की आता या क्षेत्रामध्ये खाजगी कंपन्या येणार भारतामध्ये, आणि मग त्याचं भयंकर दुःख ह्या गृहस्थांना झालेलं आहे, सद्गृहस्थांना म्हणू आपण, तर त्यांचं दुःख आपण समजू शकतो. कारण काय, तर अदानींना कॉन्ट्रॅक्ट मिळणार, अदानी एनर्जी त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळणार, म्हणून यांना दुःख झालेलं आहे. कारण ह्यांचे जे कोण आका आहेत राहुल गांधी, त्यांच्या आणि अदानींचं वावडं आहे, त्यांना वावडा आहे अदानी नावाचं, त्याच्यामुळे ते सारखी टीका करतात. सोरोस सुद्धा अदानीवरती बोलतो आणि ते हिंडेनबर्ग रिपोर्ट वगैरे सगळं तुम्हाला आठवत असेल, सगळी अदानींची हिस्ट्री. का अदानींवरती हा सगळा हे, तर अदानी हे अशा ह्या क्रुशल प्रोजेक्टमध्ये मोदींच्या सोबत उभे राहतात, हा खरा आक्षेप मनामध्ये आहे, तो तर बोलून दाखवता येत नाही. मग मोदींवर चिखलफेक कशी करायची, तर ती ह्या मार्गाने करायची. आता महाशय आपल्या ट्वीटमध्ये असंही लिहितात की हे खाजगीकरण जे आहे त्याचा पर्पज काय आहे, तर या खाजगी कंपन्यांनी काय करावं, त्यांनी जमीन द्यावी, त्यांनी पाणी द्यावं या प्रकल्पासाठी, आणि त्यांनी त्याच्यामध्ये जे कन्स्ट्रक्शन करायचं आहे, जे बांधकाम करायचं आहे, ह्या सगळ्याचं जे हे त्या खाजगी कंपन्यांना दिलं जाईल. पण प्रत्यक्षामध्ये <clears throat> reactor चालवायचा आणि वीज निर्मिती करायची हे काम मात्र आपली जी न्यूक्लिअर पॉवरसाठी जी सरकारी कंपनी आहे त्यांच्याच हातात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली करायचं आहे, त्यांच्या उपस्थितीत त्यांना करायचं आहे. त्यामुळे सगळी सूत्र <clears throat> ही खाजगी लोकांकडे दिली गेलेली आहेत का, तर तसं दिलं गेलेलं नाहीये, हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. आणि मग ज्या वेळेला हे खाजगी लोक त्यांनी जमीन द्यावी, अर्थातच ते जर का काही भाग त्या कामाचा करणार असतील तर त्याचा हिस्सा त्यांना जरूर मिळेल, पण वीज निर्मितीला प्राधान्य मिळेल. कारण आजच्या घडीला 100 गिगावॉट पर्यंत तुम्हाला जर का जायचं असेल तर त्याच्यासाठी लागणारी जी गुंतवणूक आहे ती सरकारने करण्याऐवजी ती खाजगी क्षेत्रामधून हे भांडवल पुढे यावं, ही त्याच्यामधली कल्पना आहे. आणि दोघांचेही देशाची गरजही भागेल आणि यांना बिझनेस मिळेल, लोकांना रोजगाराच्या संधी प्राप्त होतील, जी वीज निर्मिती होईल ती सुद्धा परत पुढचे रोजगार निर्माण करण्यासाठी मदत करेल. अशी ही सगळी साखळी जी आहे ती आखली गेलेली आहे आणि त्याचं दुःख आहे. आता ह्या पद्धतीने ज्या वेळेला वाटचाल तुम्ही इलॉन मस्क हे भारतामध्ये येणार आणि स्टारलिंक भारतामध्ये येणार म्हणून अशाच वावड्या उठवत होत्या, पण त्याचा आता फॉर्म्युला स्पष्ट झाला. त्यांना मोदी सरकारने काय सांगितलं की तुम्ही खाजगी पार्टनर, इथला भारतीय पार्टनर एक घ्या आणि मग तुम्ही भारतामध्ये या, तुम्हाला काही दे, परंतु थेट अमेरिकन कंपनी संपूर्ण 100% याच्यामधली गुंतवणूक अमेरिकन अशा पद्धतीत तुम्हाला इथे ऑपरेट करता येणार नाही. हे इलॉन मस्कला सुद्धा सांगितलं गेलं. जो इलॉन मस्क हा डोनाल्ड ट्रम्प यांचा डावा उजवा हात समजला जातो, त्यांच्या सगळ्या धोरणावरती छाप पडतो, म्हणून हेच लिंबू सगळे अश्रू ढाळत असतात. त्या इलॉन मस्कला सुद्धा मोदी सरकारने ते निगोशिएट कसं करतात बघा. ट्रम्प यांनी कौतुक का केलं की he is a better negotiator than even me, असं त्यांनी जेव्हा सांगितलं त्याचं कारण तेच आहे. तेव्हा इलॉन मस्कची स्टारलिंक सुद्धा आता जिओ असेल, तुमचा एअरटेल असेल, यांच्या सहयोगानेच भारतामध्ये पदार्पण करणार आहे. मग तसंच पदार्पण कदाचित या क्षेत्रामधल्या अमेरिकन कंपन्या भारतामध्ये यायला उत्सुक असतील तर त्यांना सुद्धा इथले स्थानिक कंपन्या ज्या आहेत त्यांच्याबरोबर सहकार्य करावं लागेल, ही गोष्ट स्पष्ट आहे. मुद्दा त्याच्या पलीकडचा गेलेला आहे की आता हे जे सगळे टेरिफ आहेत ना, टेरिफ युद्ध म्हणून तुमचं लक्ष दुसरीकडे मोदी सरकारने वळवलंय खरं, पण त्या टेरिफ युद्धाच्या आड हे न्यूक्लिअर जे सगळं चाललेलं आहे ते महत्वाचं आहे. आणि <clears throat> जी बोलणी चालू आहेत, आपल्या पियुष गोयल अमेरिकेत गेलेले होते, त्याच्यामध्ये हे मुद्दे सुद्धा सगळे त्याच्यामध्ये येणार आहेत की ह्याच्यावर टेरिफ काय असावा आणि अमेरिकन सरकारशी बोलणी करून समझोता करून मग याच्यामधला प्रारंभ होईल. त्याच्यात पुन्हा एक मोठी अडचण अशी होती की युपीए सरकारने 1 2 3 डील तर केलं, पण सोनिया मनमोहन सिंगांना ते डील तर करायचं होतं आणि ते कार्यान्वित पण करायचं होतं, पण त्यांच्या पायात बेड्या नाही ठोकल्या. तर यांची ती नॅशनल ऍडवायझरी कमिटी कसली, सगळे तिथे बसलेले कम्युनिस्ट जे आहेत, कम्युनिस्ट विचारसरणीचे, म्हणजे आता ते कुठले कम्युनिस्ट आहेत त्याच्यामध्ये 50 छटा आहेत, त्याच्यामध्ये मी पडत नाही. त्या सगळ्यांनी मनमोहन सिंग सरकारच्या पायामध्ये बेड्या घातल्या आणि त्याच्यामध्ये जर का एखादी दुर्घटना घडली तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही विदेशी कंपनीवरती टाकून दिली. आता ती विदेशी कंपनीवर टाकल्यानंतर कुठलीही कंपनी पुढे यायला तयार झाली नाही आणि त्यांच्याकडून जो तंत्रज्ञान इथे येईल, नवीन तंत्रज्ञान अशी अपेक्षा होती, ती अपेक्षा तिथल्या तिथे हवेमध्ये लटकत राहिली. आता हा जो कायदा आहे त्याच्यामधून वाट कशी काढली आहे मोदींनी हे लक्षात घ्या. संपूर्ण व्यवस्थापन म्हणजे न्यूक्लिअर रिॲक्टर चालवणं आणि वीज निर्मिती करणं हे जर का न्यूक्लिअर पॉवर आपलं जे कॉर्पोरेशन आहे त्यांच्या देखरेखीखाली होणार असेल, मार्गदर्शनाखाली होणार असेल, तर मग जो काही ऍक्सिडेंट होईल त्याची जबाबदारी जी आहे ती अर्थातच स्थानिक असणार आहे, ती अमेरिकन कंपन्यांवरती टाकली जाणार नाही. आणि हा जो क्लॉज आहे तो क्लॉज अशा तऱ्हेने अमेरिकन कंपन्यांना जर का लागू झाला नाही तर त्या भारतामध्ये यायला उत्सुक होतील. त्यांचा जो शेवटचा अडसर आहे तो अडसर सुद्धा कसा वेगळा केला जातोय, हे उभीनी केला जातोय हे लक्षात घ्या. आता ही बाब जी आहे ही तर सांगायची नाहीये, म्हणून मग महाशय काय लिहितात की क्षेत्राचं खाजगीकरण झालं, खाजगीकरण झालं, पण त्यातली जी मूळ मेख आहे की मूळ व्यवस्थापन जे आहे ते भारत सरकारने स्वतःच्या हातात ठेवलंय, मुठीत ठेवलंय, हे काही लोकांना सांगायचं नाही. हा सगळा बना बनाया बनाव असतो आणि ह्याच्यामधला जो खोटेपणा आहे ना तो तुमच्या लक्षात येईल, पण तो भाग सोडून द्या, तो खूप छोटा भाग आहे. मोदी काय करायला बघतायत ह्याचा विचार करा आणि ट्रम्प सरकारने त्यांना सहकार्य जर का अणुक्षेत्रामध्ये केलं असेल तर किती लोक जळफळत असतील आणि ते पाकिस्तानी ज्यांच्यासाठी हे नाच नाच नाचतात सगळे लिबरल आमचे डावे विचारवंत, त्यांची किती जळफळ होत असेल ह्याचाही विचार करा. बरं वाटलं खरं म्हणजे मोदींनी जी पावलं घेतली त्याच्यातून एक नवीन युगाला भारतामध्ये सुरुवात होईल याची मला खात्री वाटते. अशी हीच जी पावलं असतात त्याच्यामधून प्रगती होत असते. थोरियमचा मी जो सांगितला फास्ट ब्रीडर रिॲक्टर सारखं जर का थोरियमवर आधारित करता आलं तर ह्या कोणाचीही गरज राहणार नाही भारताला. पण आज 20 वर्ष 47 सालापर्यंत तुम्हाला ते अचीव करेपर्यंत तुम्हाला शॉर्टगॅट तुमची अरेंजमेंट काय असायला पाहिजे. मला वाटतं गेल्या 10 वर्षामध्ये भारताची विजेची मागणी जी आहे ती 5,000वरून 8,000पर्यंत जाऊन पोचलेली आहे आणि ती अशीच वाढत राहणार आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी ह्या सगळ्याची गरज आहे आणि ती गरज लक्षात घेऊन 47 साली काय लागणार आहे त्याची तयारी आजपासून केली जाते. ह्याला नियोजन म्हणतात. नाहीतर मग त्या पंचवार्षिक योजना आमच्याकडे बनतच होत्या आणि त्याच्यामधून काय बोजवारा झाला तो आपण अनुभवलेला आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, कारण त्याच्यामधून तुम्ही या चॅनेलच्या प्रसाराला मदत कराल. त्याच्यासाठी कुठलाही पैसा लागत नाही, तो तुमच्यासाठी फुकट आहे, पण माझ्यासाठी ती मोठी गोष्ट आहे, कारण चॅनेलचा विस्तार वाढतो. सबस्क्राईब करा चॅनेलला आणि लिंक शेअर करा सगळ्यांसोबत, तुमच्या परिचितांसोबत. धन्यवाद.